आदरणीय वंदनीय तुमच्या आमच्या सर्वांच्या जुन्नर तालुक्याचं भूषण आणि खरं तर ज्यांनी आताच प्रत्येकाने उल्लेख केले ते असे वल्लभशेठ बेनके साहेब, त्यांच्या खरं तर पुण्यतिथीच्या निमित्ताने स्टेजवर असलेले सर्वच मान्यवर, जयंतीचा हा कार्यक्रम या ठिकाणी होत असताना खरं तर दरवर्षी हा कार्यक्रम या ठिकाणी वाढदिवस करायचे, परंतु आता साहेब गेले तरी जयंती खरं तर आदरणीय अतुल शेठ बेनके साहेबांनी ही परंपरा चालू ठेवलेली आहे, त्याबद्दल मी अतुल शेठला धन्यवाद देतो. आणि सर्व पक्षाची मंडळी या ठिकाणी करताना मोठ्या प्रमाणामध्ये आहे. कारण वल्लभ शेठ जर म्हटलं तर कार्यकर्त्याला जीव लावणारे, कार्यकर्त्याला जपणारे, आणि म्हणून कार्यकर्ता कसं सांभाळायचं, कार्यकर्त्याला कसं मोठं करायचं ही ताकद खरं तर वल्लभ शेठ बेनके साहेबांनी या जुन्नर तालुक्याला दिली. म्हणून आपल्याला आज जरी माणसं बाजूला गेले तरी या ठिकाणी सगळे मंडळ आहेत. मग त्यामध्ये आमचे मित्र शरदजी लेंडे साहेब असतील, अंकुजी आंबले साहेब असतील, मोहितजी ढमाले साहेब असतील, सर्व जिल्हा परिषद सदस्य सगळे कार्यकर्ते आज या ठिकाणी आहेत. खरं तर माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर सुद्धा एक मोठ्या प्रमाणामध्ये विश्वास ठेवला. आमचे राजकीय गुरु नागरे गुरुजी आहेत, बाळू जोशी आहेत, तालुक्याचे चेअरमन गरुड, आम्ही सगळे मंडळ या ठिकाणी आज खरं तर या कार्यक्रमाला उपस्थित राहत असताना मला बेनके साहेबांबद्दल खरंच खूप आदर आहे. आणि आता मला जे काळू शेटकांनी सांगितलं त्याप्रमाणे खरोखर बेनके साहेबांना कार्यकर्ते ओळखता येत होते. बेनके साहेब नजरेवर नजर घातली तर हा कार्यकर्ता कसा आहे, या कार्यकर्त्याला किती ताकद आहे, त्याच्या मागे किती माणसं आहेत, हे तर बेनके साहेबांना लुडबुड करणारे कार्यकर्ते आवडत नव्हते. बेनके साहेबांना ते काम करा, तुम्ही याच्या विरोधात बोलताना त्यांनी 100 माणसं आणल्यात ना, तुम्ही 10 माणसं माझ्याकडे आणा आणि मग मी तुम्हाला कार्यकर्ता म्हणेल. हे मी डोळ्याने पाहिलेले आहे. मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता होतो, माझ्याकडे काय राजकीय वारसा नाही, काय नाही. मी एक सारे सर्वसामान्य कुटुंबातला माणूस. खरं तर मला बाबाजी परदेशाने सांगितल्याप्रमाणे मला बेनके साहेबांनी पेरलं आणि मला माझ्यावरती पश्चिम भागाच्या जबाबदाऱ्या द्यायला सुरुवात केली. मी अनेकाला निवडणुका जिंकलो, परंतु मी ज्या टायमाला मला साहेबांनी अध्यक्ष केलं आणि दुसऱ्यांदा मला खरं तर अजितदादांनी सांगितलं, देवराम तुला अध्यक्ष केलं नाही तर बघ बेनके साहेब निवडून आले पाहिजे, मला बाकीचं माहित नाही, तुला सांगतोय म्हणले देवराम. मी मावळामधून खरं तर कंबर कसली कोपरे मालवा असेल, आमच्याकडे आंबे असतील असेल, मी चिमूटभर का होईना परंतु माझ्या ताकदीप्रमाणे मी त्या ठिकाणी बेनके साहेबांना खरं तर त्या टायमाला आमदार करण्यामध्ये माझा खारीचा वाटा.
आता या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये ढगफुटी झाली, त्याच्यावर मी बोलणार नाही. कोण कोणत्या पक्षात काय त्याचं सांगता येत नाही, कारण आता महाराष्ट्रात एवढा माव फुटलाय तर आपण सर्वसामान्य कार्यकर्ता, त्याच्यामुळे आपण पक्षावर निष्ठेवर बोललो वाणीसारखं उचित नाही. त्याच्यामुळे हे चालत राहणार आहे, हे असंच चालत राहणार आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे बेनके साहेबांबद्दल किती जरी बोललं तरी बेनके साहेब बेनके साहेब होते. परत आता या जुन्नर तालुक्याला खरं तर असे आमदार होणे नाही आणि होणार बी नाही. अशा प्रकारचं काम खरं तर आदरणीय बेनके साहेबांनी खरं तर वल्लभ शेट्टी या ठिकाणी केलं. माझ्यासारखा कार्यकर्ता असेल, अनेक कार्यकर्ते असतील, सुमनताई नांगरे सारखेला उपसभापती केलं, सुरेश सेकंदांना सभापती केलं, तुळशीराम भोईरला सभापती केलं. असे अनेक उदाहरणं आहेत की पश्चिम भागामध्ये जीव लावणारा आदरणीय वल्लभ शेठ बेनके साहेबांनी प्रत्येक कार्यकर्त्याला त्या ठिकाणी जीव लावला आणि पदं दिली आणि त्यांनी त्या ठिकाणी काम केलं. आणि म्हणून अशा प्रकारचं काम सुद्धा अतुल शेट्टी सुद्धा त्या ठिकाणी करावं अशा प्रकारचं खरं तर मी या ठिकाणी मी अधिक काही बोलणार नाही, वेळ फार कमी आहे. परंतु मी या ठिकाणी आज मला खरं तर कोर्टाची तारीख होती, त्या वकिलाला म्हणलं मला वॉरंट काढ बाबा, कोरोनाच्या काळात एक कारण तारीख होती, पण मी जाणार बाबा, इथे पोहोचणार. माझ्या नेत्याच्या खरं तर मला त्या ठिकाणी पुण्यतिथीला मला गेले पाहिजे. कारण विषय असा आहे, आदरणीय मधुशेठ पिचड साहेब अकोला तालुक्याचे माजी मंत्री आणि खरं तर बेनके साहेब आणि आदरणीय अजितदादा हे माझे, मी खरं तर बेनके साहेबांना आणि पिचड साहेबांना राजकीय गुरु मानत आलो आणि अजूनही शेवटपर्यंत मानलं. आणि म्हणून अशा प्रकारचं या नेत्यांबद्दल किती जरी बोललं तरी थोडं पिचड साहेब तो आता हयात नाहीत, बेनके साहेब हयात नाहीत, परंतु खरं खरं नेते कसे असावेत माझ्यासारख्या एका सर्वसामान्य माणसावरती आणि अतुल शेठ बेनके साहेब फार फार तज्ञ, हुशार. आणि म्हणून मी अतुल शेठला नेहमी सांगत होतो का साहेब तुम्ही पण बेनके साहेबांसारखं माणसं ओळखायला शिका, ताकदीचा नेता ओळखा, कार्यकर्ता ओळखा आणि मग जबाबदार द्या शिकावा. त्याच्यामुळे होतंय कसं अतुल शेठ, थोडं तुम्ही त्यात होईल बदल. शेवटी आपण जरी आता वेगवेगळी आपली दुकानं असतील, दुकानं जरी सगळ्यांची वेगवेगळी आहेत तरी गाला एकच आहे. वर महाराष्ट्रामध्ये वित्ती आहे. आज बघा तुम्ही तीन पक्षाचे तीन वित्ती आहे. आज या तालुक्यामध्ये काय उद्या काय वेळ सांगता येत नाही. आपण आज बोलतो उद्या काय वेळ सांगता येत नाही. म्हणून निश्चितपणे बेनके साहेबांबद्दल निष्ठा आहे, अतुल शेठबद्दल प्रेम आहे. प्रेम असं नाही असं नाही, कारण इथं सगळे पांडुरंग पवार असतील, माधवराव ढोले असतील, सगळे मंडळी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित आहेत. त्याचं एकमेव कारण की बेनके साहेबांचं प्रेम या जुन्नर तालुक्यामध्ये कार्यकर्त्यांना घडवण्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गेला. सर्वसामान्य माणसाला आजही जरी मावळामध्ये गेला, आज शरद लेंडे साहेबांना माहिती आहे, शरद लेंडे साहेब त्या टायमाला अध्यक्ष होते, फार घराघरामध्ये म्हणायचे आले बाबा राष्ट्रवादीचा अध्यक्ष आले बाबा, म्हणजे लेंडे साहेब सुद्धा प्रत्येक ठिकाणी वर मावळामध्ये गेलेला माणूस आहे आणि म्हणून ते आज तरी त्यांचं वय झालं ते चांगलं काम करतात. असो, आपण सर्व मंडळी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जमलेला आहात. खरं तर बेनके साहेबांबद्दल बोलायला गेलं तर किती वेळ पुरणार नाही. किस्से सांगायला गेलो ना तर याला टाइम लागेल, इतके किस्से बेनके साहेबांच्या काळातले. आणि खरोखर अगदी मनापासून धाडसी नेता, धाडसी राजकीय गुरु. तर बेनके साहेबांच्या गुरुपौर्णिमेला मी खरं तर बेनके साहेबांकडे यायचो, तिथून बेनके साहेबांचं दर्शन घेतल्यानंतर मी पिचड साहेबांकडे जायचो. शेवटी ही राजकारणामधले हे आपले राजकीय गुरु आहेत. या माणसांमुळे आपण खरं तर पुणे जिल्ह्याचा अध्यक्ष झालो, अध्यक्षांचा अध्यक्ष झालो. नंतर राजकारणामध्ये भरारी घेतली, तो भाग सोडा, परंतु राजकारणामध्ये असं थोडंफार किरकोळ कारण मतभेद होत राहतात. कारण आता मगाशी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ढगफुटी झाली आहे. त्या ढगफुटीचं आपल्याला घेणं नाही. आज इथं कोणीच कोणामध्ये नाही अशा प्रकारे झालेलं आहे. आणि म्हणून निश्चितपणे बेनके साहेबांचे जे काम होतं त्या कामाचं आज या ठिकाणी प्रतीक या ठिकाणी उभं आहे. कोणत्याही ठिकाणी जा, आज आपण आश्रमशाळा जर पाहिला तर मग आज आदिवासी भागामध्ये आज 15-15 कोटीच्या इमारती आहेत. सोमतवाडीची तिथे आश्रमशाळा पाहिली, 750 मुली त्या ठिकाणी, 700 मुली त्या ठिकाणी आहेत. अशी शाळा त्या ठिकाणच्या इमारती बेनके साहेबांनी चांगल्या प्रमाणामध्ये बांधल्या आणि ती आज मुलं शिकतात. त्याचा सार्थ अभिमान आम्हाला पश्चिम भागामध्ये आहे. आणि आदिवासी भागामध्ये मी सुद्धा आता मागच्या वेळेला मी उभा राहिलो निवडणुकीला आमदारकीला, अरे 22-25 हजार मध्ये घेणं सोपं आहे का? एकही आदिवासी पुढारी माझ्या बरोबर नव्हता, सगळ्या वेगळ्या वेगळ्या पक्षात. पण अतुल शेठ, देवराम लांडेची ताकद आहे, ती ताकद आजही आहे आणि उद्या आहे. कधीही सांगा, आज पण उद्या पण, कारण मी माणसं जपतो. तुम्ही युट्यूबला बघा, मोबाईल खोलला ना सकाळी सकाळी तुम्हाला देवराम लांडे दिसणार, याला तिकडे आंब्यात दिसला, याला कोपऱ्यामध्ये. हे काम मी करतो तळागाळामध्ये करतोय आणि म्हणून अतुल शेठ जनता माझ्या मागे. आज हे बिना पैशाची बिना कार्यकर्त्याची निवडणूक लढवायची सोपं आहे का? पण एवढे मतदान घेणं, कारण जनतेवर मी प्रेम करतोय, जनता माझ्यावर प्रेम करते, म्हणून आता योग्य योग्य आपण बघूया. आणि म्हणून अतुल शेठ तुम्हाला खरं तर तुमच्या राजकीय कारकिर्दीला शुभेच्छा. सर्व स्टेजवर बसलेले सगळी मंडळी आता खरं तर जिल्हा परिषद निवडणुकीची वाट पाहते, नगरपालिकेची वाट पाहते, सर्वांना शुभेच्छा, सर्वांना तुम्हाला शुभेच्छा. का सगळेजण खरं तर राजकारण खुशी खुशी करा, मी पण खुशी खुशीच असतो नेहमी, मी कधी नाराज नसतो. आणि म्हणून राजकारणामध्ये सुखात दुःखात जाणारा मी कार्यकर्ता आहे. आणि म्हणून मी खरं तर परत एकदा माझ्या या लाडक्या नेत्याला मी वंदन करतो की बेनके साहेब परत तुम्ही पुन्हा जन्माला या. अशा प्रकारचा नेता या जुन्नर तालुक्यातून हरपल्यामुळं कार्यकर्त्यांना या ठिकाणी ताकद देणारा नेता, सर्वसामान्यांची नाळ ओळखणारा नेता आदरणीय वल्लभशेठ दत्तरी बेनके साहेब यांना मी खरं तर या ठिकाणी वंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.
महिलांसाठी सुवर्णसंधी. LIC विमा सखी बनून प्रति महिना 50,000 रुपये कमवा. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर 8, PDCC bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.